दिंडोरी विधानसभा मतदारसंघात वणी चौफुली स्थिर पथकाला खर्च निरीक्षक श्रीमती गायत्री यांची भेट. 122 दिंडोरी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत सुरू करण्यात आलेल्या वणी चौफुली येथील स्थिर सर्वेक्षण पथकाला दिंडोरी विधानसभा मतदारसंघाच्या खर्च निरीक्षक श्रीमती गायत्री यांनी भेट देऊन पाहणी केली. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अवैध मद्य, रोख रक्कम, दागिने यांची होणारी वाहतूक रोखण्यासाठी निवडणूक आयोगाच्या वतीनं मतदारसंघाच्या सीमारेषेवर स्थिर सर्वेक्षण पथक नेमण्यात आले असून शनिवारी सायंकाळी खर्च येथील खर्च निरीक्षक श्रीमती गायत्री यांनी वणी चौफुली येथील पथकाला भेट देऊन आढावा घेतला. तसेच निवडणूक कर्तव्यावर असलेल्या अधिकारी व कर्मचारी यांना भारत निवडणूक आयोगाच्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करून मुदतीत कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. तसेच शासकीय वाहनं, बसेस व मालवाहतूक करणाऱ्या गाड्यांची तपासणी करण्याबाबत निर्देश देण्यात आले. दारू, रोख रक्कम, विविध भेटवस्तू यांच्या वितरणावर बारीक लक्ष ठेवण्याबाबत सूचना दिल्या. यावेळी पथक प्रमुख योगेश खांबोरे, टीम प्रमुख भगीनाथ गावित, अधिकारी, कर्मचारी, पोलीस अधिकारी व कर्मचारी आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.